नमस्कार. टेक्स्टाईल मिल सुरक्षा कर्मचाऱ्यांचे 9 महिन्यांचे वेतन रखडले. खासदार शोभाताई बच्छाव यांनी तातडीने हस्तक्षेप करावा, इंटक संघटनेच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांची मागणी. जाणून घेऊया सविस्तर माहिती. धुळे शहरातील टेक्स्टाईल मिलमधील सुरक्षा कर्मचाऱ्यांचे तब्बल 9 महिन्यापासून वेतन थांबले असून कर्मचाऱ्यांपुढे आर्थिक संकट उभे राहिले आहे. यामुळे संतप्त झालेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय मिल मजदूर संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे जनरल सेक्रेटरी मच्छिंद्र येरवाडकर यांच्या मार्गदर्शनाने खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना निवेदन देत वेतन प्रलंबित रकमेबाबत केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे. यावेळी कामगार संघटनेचे रामकृष्ण बगदे, अशोक टकले, दयाराम पाटील, किशोर वाघ, अनिल बगदे, गणेश सुपनर, प्रदीप शेवतकर, धनंजय गाळणकर, अशोक साळुंखे, दिनेश महाजन, राजेश गायकवाड, सुनील औटे, मधुकर सारसकर यांच्यासह राष्ट्रीय मिल मजदूर संघटनेचे पदाधिकारी व सुरक्षा कर्मचाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. पत्रकार सुनील गवळी, वंदे भारत न्यूज अपडेट, धुळे, नाशिक.
9 महिन्यापासनं धुळे टेक्स्टाईल मिलमधील कामगार आणि कर्मचाऱ्यांना पगार होत नाही. त्यामुळे कामगारांचे दैनंदिन जीवन जगणं अतिशय कठीण झालं आहे. त्यासंबंधी त्यांचे पगार वेळेवर व्हावे आणि मागील 9 महिन्याचे पगारसुद्धा मिळावे या संबंधात आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने गेल्या 3 वर्षापासून सदरील कामगारांना जो हक्काचा दिवाळीत मिळणारा बोनस तो सुद्धा दिलेला नाही.